श्रीनवनाथ ग्रंथवाचन आणि पारायण कसे करायचे ते पाहूया आणि जाणून घेऊया त्यापासून होणारे फायदे. श्रीनवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परमप्रासादिक आहे व विधिपूर्वक वाचन केले असता साधकाला दिव्य अनुभव देणारा असा आहे. हा ग्रंथ 40 अध्यायांचा आहे. याच्या ओव्या 7600 आहेत. याचा ग्रंथकर्ता धुंडीसूत मालुकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून परमभक्त आहे. त्याच्याप्रमाणे हा ग्रंथ भक्तिरसाने व अद्भुतरसाने परिपूर्ण भरला आहे. हा ग्रंथ शके 1741 प्रमादी नाम संवत्सरात ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेला लिहून पूर्ण झाला असा उल्लेख ग्रंथात आहे. श्रीमद्भागवताच्या 11व्या स्कंधामध्ये नवनारायणांचे संवाद निमी राजाशी झाले आहेत. हे नवनारायण म्हणजे ऋषभदेवांच्या 100 पुत्रापैकी 9 जण. हे नवनारायण भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. हा नवनाथांचा संप्रदाय मूळ श्री दत्तात्रय गुरूंपासून प्रवृत्त झाला असून आजही हा संप्रदायात दिव्य तेजस्वी लोकांची उज्ज्वल परंपरा दिसून येते. श्रीनवनाथ भक्तिसार या ग्रंथात नवनाथांचे अद्भुत चरित्र वर्णिलेले आहे. हा ग्रंथ दिव्य चरित्राने नटलेला आहे. या ग्रंथाच्या वाचनाने ऐहिक उत्कर्ष व पारलौकिक कल्याण खात्रीने होते असा भक्तांचा अनुभव आहे. पारायण व सप्ताह पद्धतीचे नियम पुढीलप्रमाणे आहेत. दिनशुद्धी पाहून ग्रंथारंभ करावा. पूर्वेकडे मुख करून ग्रंथवाचनासाठी आसनावर बसावे. चौरंगावर दत्ताची फोटो व पोथी ठेवावी. गणपतीचे स्मरण करून तसेच देवांना व थोर मंडळींना नमस्कार करून ग्रंथाची व दत्तात्रेयांची पूजा करावी. नैवेद्यासाठी पेढे, दूध, खडीसाखर, शक्य असल्यास भरड्याचे बडे असावेत. वाचन पूर्ण होईपर्यंत समय अखंड तेवत ठेवावी. धूप, निरांजन लावावे. शुचिर्भूत असावे. ब्रह्मचर्य पाळावे. अध्याय सुरू झाल्यापासून संपेपर्यंत आसनावरून उठू नये व कोणाशी बोलू नये. सोवळ्याने वाचन करावे. रात्री धोंगडीवर झोपावे. प्रथम दिवशी विडा, सुपारी, नारळ व दक्षिणा ठेवावी. प्रतिदिनी वाचन झाल्यावर दत्ताची आरती करावी. सांगतेसाठी ब्राह्मणास व सुवासिनीस भोजन घालावे. नवनाथ सांप्रदायिक लोकांची 9 दिवसांत नवरात्र पारायण वाचन पद्धती पुढीलप्रमाणे. दिवस पहिला 6 अध्याय, दिवस दुसरा 5 अध्याय, दिवस तिसरा 5 अध्याय, दिवस चौथा 5 अध्याय, दिवस पाचवा 5 अध्याय, दिवस सहावा 5 अध्याय, दिवस सातवा 4 अध्याय, दिवस आठवा 3 अध्याय, दिवस नववा 2 अध्याय. अशा प्रकारे ग्रंथ वाचन करावे. पारायणाच्या दिवशी प्रसादासाठी विशेषतः भरड्याचे वडे, अंबील, ताक, जोंधळ्याची खीर व घुगऱ्या हरभऱ्याच्या कराव्यात. वरील माहिती नाथपंथी लोकांकडून विचारून घेऊन दिली आहे. ओम श्री नवनाथाय नमः.